सांगलीमध्ये मुळशी पॅटर्नचा थरार. वाढदिवसाच्या दिवशी एका बड्या नेत्याचा मर्डर करण्यात आला आहे. वंचित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष प्रमुख उत्तम मोहिते यांचा त्यांच्या बड्डेच्या दिवशी खून करण्यात आला आहे. उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच कार्यक्रमाला आरोपी कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्यांनी कार्यक्रमामध्ये जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर आलेल्या आरोपीबरोबर सात ते आठ जण होते. मुख्य आरोपीचं नाव शाहरुख शेख. ह्या लोकांनी उत्तम मोहिते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वजणांनी उत्तम मोहिते यांच्यावरती गुप्ती, चाकू, कोयते यांनी वार करायला सुरुवात केली. या झालेल्या हल्ल्यामध्ये उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांना वाचवायला आलेला त्यांचा मेहुणा देखील याच्यामध्ये जखमी झालेला आहे. वाढदिवसामध्ये समाविष्ट असणाऱ्या जमावाने आरोपींवरती हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये शाहरुख शेख जखमी झाला होता आणि त्याचाही जागीच मृत्यू झाला. ही सर्व घटना सांगलीमधील गारपारी चौकात घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व घटनेचा थरार सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलेलं आहे. हत्येचं कारण जुना वाद आणि पूर्व वन वैमनस्य असल्याचं सांगितलं जात आहे. दुहेरी हत्याकांडाने पूर्ण सांगली शहर हादरून गेलेलं आहे.